1.5 एकर जमीनच्या बॅकसाईडला हे अशा प्रकारची नदी आहे. तर सुंदर अशी नदी आहे मित्रांनो, कधीही 12 महिने न आटणारं पाणी या ठिकाणी आहे. सुंदर असं नदीचं पाणी आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या हक्काची 7 परसाची विहीर. आत्ताच ती वेळ आहे तुमच्या संधीचं सोनं करण्याची. तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सुंदर अशी 1.5 एकराची पुणेपासून 50 किलोमीटर अंतरावरती 1.5 एकराची फुलबागायत जमीन आणि ही डांबरीला आहे आणि ह्या नदी शेजारी आहे. म्हणजे एवढं या ठिकाणी पॉझिटिव्ह पॉईंट आहेत. येऊ शकता आणि आपल्या या 1.5 एकराचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. लवकरात लवकर या, विजिट मारा, कॉल करा 7517-712-812 या नंबरला कॉल करा आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. वादा न्यूज चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे पुरंदर विमानतळाच्या अगदी नजदीक आणि माझ्यापासून पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे टॉप नंबरचं आणि एकदम हॉट विमानतळ आपल्यापासून फक्त 2 ते 5 मिनिटावरती आहे. आणि याच्या समोर माझ्याकडे शेती आहे टोटली 1.5 एकर, नदीला लागून आपली जमीन आहे. अतिशय सुंदर प्राईम लोकेशन आणि हे डांबरीला क्षेत्र आहे. पूर्णपणे पुरंदर पट्ट्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पुण्याच्या आसपास अशी जमीन मिळणार नाही. थोडासा डेव्हलपमेंटला खर्च आहे. जेजुरी आहे 7 किलोमीटर, सासवड आहे 20 किलोमीटर आणि नाझरे धरण याचं 12 महिने पाणी न आटणारं असं धरण जे आहे ते फक्त आपलं आहे 3 किलोमीटर. म्हणजे तुमचा पाण्याचा विषय मिटला, तुमचा लाईटचा पण विषय तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी मिटलेला आहे. तुम्हाला लाईट कनेक्शन आहे, तुम्हाला नदी पण भरपूर जवळ आहे, म्हणजे नदीला लागून आपली जमीन आहे. 300 फुटाचा एकदम मोठा प्रशस्त फ्रंट आहे आणि ही जमीन ओन अँड ओनली अख्ख्या सगळ्या संपूर्ण पुरंदर पट्ट्यामध्ये एकमेव लाडकी जमीन आहे. आणि ही जमीन छोटी आहे, छोटा शेतकरी तुम्ही होऊ शकता. याचा रेट आहे 60 लाख रुपये एकर. हिरवेगार निसर्गाच्या सानिध्यामध्ये क्षेत्र आहे 1.5 एकर. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर 7517-712-812 या नंबरला कॉल करा आणि आपल्या 1.5 एकराचे मालक व्हा. 7 वर्षाची मोठी प्रशस्त विहीर आहे, 12 महिने कधीही न आटणारं पाणी आहे. नुसताच आपला भारत देश कृषीप्रधान आहे असं म्हणून चालणार नाही. तर दादांनो जमीन घ्या आणि शेतकरी व्हा आणि इकडं तिकडं 10 गुंठे 20 गुंठे घेण्यापेक्षा शेतीमध्ये पैसे लावा. पोटाला चिमटा लावून कातर लावून पैसे सेव्ह केलेले असतात ते तुमचे बँकेत टाकण्यापेक्षा जमिनीमध्ये लावा आणि आपला भारत देश सक्षम शेतकरी म्हणून ओळख करा आणि कृषीप्रधान देश आपला आहे ही ओळख कधी होणार आहे? जर तुम्ही एकर 2 एकर 5 एकर जमीन घेतली तर होणार आहे. आर्थिक उत्पन्नाचा इन्क्रीज करा, छोटे मोठे व्यवसाय करा, कुक्कुटपालन करा, तुमचं अजून काय खेकडा पालन करा, मच्छी पालन करा, तुम्हाला काय जमतंय ते करा, तुम्हाला आवडेल ते करा, पण तुम्ही शेती घ्या आणि शेतकरी व्हा. एक दिवस असा असेल की भारतामध्ये शेतकऱ्यांचं राज्य असेल.
आणि तुमच्या समोर अशी आहे मोठी प्रशस्त नदी. या ठिकाणातून लोक शेतकरी मोटर टाकतात आणि आपली शेती हिरवीगार करतात.